हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर मागच्या वेळेस मी एक पोस्ट केली होती की मी मार्गशीर्ष महिन्यासाठी देवीचे पावले ऑर्डर केलेली आहे. तर ती मला रिसीव झालेली आहे, पण तुम्हाला मी दाखवते म्हणजे कशा पद्धतीने रिसीव झालेली आहेत. ऑलरेडी ऑर्डर जी आहे ती खूप लेट झाली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पण डिसअपॉइंटमेंट झालेली आहे. तर सगळंच तुमच्यासोबत शेअर करते. तर कितीला मिळालेली आहेत, किती मिळालेली आहे ते सगळंच मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये आत्ता शेअर करते. तर हे बघा, घरामध्ये जी काही अशी फेक प्लांट्स माझ्याकडे भरपूर आहेत, तर ते आहेत ना धुवून ठेवले होते, कारण त्याच्यावरती देखील बरीच धूळ जमा होते. तर हे बघा, आणि आता मी हे सगळेच काढले होते, म्हणजे एकदाच जर हे काम केलं ना की मग ते एकाच टायमाला होऊन जातं. तर हे बघा, इतका छान कलर दिसतो ना ह्या फुलांचा, म्हणजे असे रिअल असल्यासारखे वाटतात. आणि हे सगळे जे फ्लॉवर्स आहेत ना, हे मी आयकियामधूनच घेतलेले आहेत. म्हणजे मला ॲमेझॉनचा एवढा चांगला एक्सपिरियन्स नाही आला आहे, तेवढा आयकियाचा जो फेक प्लांटचा जो एक्सपिरियन्स आहे तो खरंच खूप चांगला आहे. तर हे सगळेच आयकियाचे आहे. तुम्ही हे बघू शकता, ऑर्किड प्लांट्सची ही वेल जी आहे ना ती देखील खूप सुंदर दिसते. आणि यामध्ये माझ्याकडे दोन आहेत, एक गुलाबी कलरमध्ये आणि एक पांढऱ्यामध्ये, खूप छान दिसतं. तर हे जे वास आहेत ना, या वासमध्ये कोणतेही फ्लॉवर्स आहेत ना ते इतके सुंदर दिसतात. तर हे माझ्या लिव्हिंग रूममध्येच ठेवलेले आहेत, तर इथे दाखवते मी तुम्हाला. तर हा एक छोटासा वास तुम्हाला दिसत असेल, तर त्यामध्ये देखील मी हे एक व्हाईट कलरचं फ्लॉवर टाकलेलं आहे, खूप छान दिसतं हे. तर इथे शिवाजी महाराजांच्या शेजारी एक दिवा आणि हे एक फ्लॉवर ठेवलेलं आहे. तर हे बघा, हे जे वास आहेत ना ह्याचे वेगळे वेगळे शेप्स आहेत, त्याच्यामुळे ना लुक खूप छान येतो. तर आयकियामधले हे असे वेलींचे जे प्लांट्स आहेत ना, हे बघा असे म्हणजे हिरव्या कलरमध्ये, हे देखील इतके सुंदर आणि इतके मस्त दिसतात. तर हे जे प्लांट आहे ना, हे तर पूर्ण रिअल असल्यासारखंच दिसतं, पण यामध्ये माझ्याकडे अजून एक आहे, ते मी दाखवते तुम्हाला. तर हे जे झाड आहे ना ते, आणि त्याची जी फुलं तुम्ही बघितली, तर आता मी याच्यावरती नुसतं पाणी टाकून धुतलेलं आहे, तरी इतके सुंदर म्हणजे रिअल असल्यासारखे वाटतात. आणि धुतल्यानंतर ते इतका फ्रेशनेस येतो ना या सगळ्या फ्लॉवर्सना. तर हे बघा, इथे ना माझी ही जी बुककेस आहे ना तिथे मी हे एक प्लांट ठेवलेलं आहे. आणि जे वेलीमध्ये जे अजून एक प्लांट आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. ते देखील खूप सुंदर आणि इतका रिच लुक देतं पूर्ण म्हणजे जागेला. कुठेही ठेवा तुम्ही, म्हणजे आता मी ह्याची जागा इतक्या वेळा बदललेली आहे, कुठेही ठेवलं ना तरी ती जी जागा आहे ना तिचा पूर्ण लुक चेंज होऊन जातो. तर इथे बघा, हा जो माझा बुककेस आहे ना इथे पूर्ण असा रिच लुक आलेला आहे. आणि मी आहे ना माझ्या बेडरूममध्ये खूप जास्त असं डेकोरेशन केलेलं नाही आहे, खूप सोबर डेकोरेशन ठेवलेलं आहे, डिसेंट वाटतं बेडरूममध्ये.
तर हे बघा, हे एक असं वेलींचं माझ्याकडे प्लांट तुम्ही भरपूर व्हिडिओजमध्ये बघितलेलं असेल. आपण टीव्हीमध्ये, मूव्हीजमध्ये देखील तुम्ही हे असं जे वेली आहेत ना त्या बघितल्या असतील. तर चला आता येऊया मेन मुद्द्यावरती, ते म्हणजे देवीची जी पावलं आहेत त्याच्या बाबतीत. तर हे कुठून रिसीव्ह झालेलं आहेत मला जास्त काही डिटेलमध्ये नाही समजलं, तरी पण जेवढं काही माहिती ना ते सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी दोन पेअरमध्ये लक्ष्मीची जी पावलं आहेत ना ती ऑर्डर केली होती आणि त्याआधी देखील मी एक ऑर्डर केली होती, ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. असे सगळे जे काही माझ्याकडे देवीची पावलं आहेत ना ते मी तुम्हाला एकत्र दाखवते आणि ते कुठून घेतलेले आहेत ते सगळ्याच गोष्टी ज्या काही मला माहिती आहेत त्या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आपल्या ज्या घरातल्या ज्या चाव्या असतात ना त्या आपल्या इकडे तिकडे पडून असतात, तर त्याला आहे ना मी इथेच एक जागा केलेली आहे. तर या बाऊलमध्ये आहे ना मी खाली एक आपला सॉफ्ट असा मायक्रोफायबर क्लॉथ ठेवून आहे ना त्याच्यामध्ये सगळ्या चाव्या ठेवते, म्हणजे एकाच ठिकाणी आणि समोर दिसतात आणि परत ठेवताना देखील त्या इझिली तिथे ठेवल्या जातात त्यासाठी. तर हे बघा, मी तर तुम्हाला पार्सल ओपन करून दाखवते. पार्सलचं पॅकेजिंग व्यवस्थित आलं होतं, काही प्रॉब्लेम नाही झाला मला. तर इथे आता मी तुम्हाला जी लक्ष्मीची पावलं मला कशी रिसीव्ह झालेली आहे ती दाखवते. तर हे बघा, पॅकेजिंग तर तुम्हाला दिसतंच आहे, तुमच्या समोरच ओपन करते म्हणजे काही प्रॉब्लेम नको व्हायला. तर ही अशी मला लक्ष्मीची पावलं जी आहेत ना ती रिसीव्ह झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता दिसायला खूप सुंदर, इतका सुंदर लुक आलेला आहे त्याला. म्हणजे मला तर लुकवाईज ते आवडलेले आहेत, पण मी तुम्हाला दुसरे पीसेस दाखवते की ते कसे रिसीव्ह झालेले आहेत. तर हे पूर्ण असे मातीचेच आहेत आणि पूर्ण भरीव आहेत. ह्याचं जे कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे ते खूप सुंदर आहे. पण जर तुम्ही साईज बघितलीत ना तर साईज खूप छोटी आहे आणि ह्याचा जर तुम्हाला प्राईज मी सांगितली तर तुम्ही म्हणाल की एवढ्या प्राईजमध्ये तर हे खूप कॉस्टली आलेले आहेत. ॲक्च्युली मला वाटलं होतं की हे थोडेसे मोठे आहेत, पण ह्याची जर साईज बघितली तर खूप छोटी वाटली मला. पण तरीही लुकवाईज मला हे खूप आवडले, कारण याच्यावरती ही जी काही डिझाईन केले ना त्याच्यामुळे जी पावलं आहेत ना ती खरंच खूप सुंदर दिसतात. तर ह्याला आता मी उद्या जसं डेकोरेट करेन ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर या साईजची जी पावलं आहेत ना ती मला 350 350 रुपयाला रिसीव्ह झालेली आहेत. तर 350 मानाने ओके आहे की नाही हे मला नाही माहिती, तुम्ही मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. त्यानंतर आता मी तुम्हाला हे लक्ष्मीची पावलं दाखवते. तर मला खूप जास्त वाईट वाटलं यांची साईज बघून, कारण जसं त्यांनी इमेजमध्ये दाखवलं होतं तसे हे बिलकुल नव्हते. म्हणजे इतकी छोटी साईज आणि मातीचे असे आपण म्हणजे देवीची पावलं घेतलेली आहेत की मला बिलकुल पण म्हणजे मी इतकी दुखावले गेले की म्हणजे दाखवताना तुम्ही फोटो कसा दाखवताय आणि तुम्ही पाठवताना कसा पाठवताय. तुम्ही एकतर हातावरती ठेवून पाठवायला पाहिजे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की किती साईज आहे. कारण मला आहेत ना ही जी लक्ष्मीची पावलं आहेत ना, दोन त्यासाठीच हवी होती की मी एक देवीच्या समोर आणि एक बाहेर ठेवावा त्यासाठी. पण हे इतके छोटे आलेले आहेत, म्हणजे हे उंबरठ्याला लावण्यासाठीचे लक्ष्मीची पावलं आहेत. तर त्यांनी मला असं सांगितलं देखील नाही की इतकी छोटी साईज आहे. आणि हे मला त्यांनी दोन दिलेले आहेत आणि हे मला 100 रुपयाला रिसीव झालेलं आहे. म्हणजे एक जी पेअर आहे ना ती 50 रुपयाची अशी पकडा तुम्ही. तर खरं सांगायचं म्हणजे मला उंबरठ्यासाठी नको हवे होते, पण आता माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे, तर तेच एक मला खटकलं. बाकी जे लक्ष्मीची पावलं आलेली आहेत, म्हणजे ही जी आहे ती मला खूप आवडली. प्राईसच्या मानाने आणि त्याच्या लुकच्या मानाने खरंच खूप सुंदर दिसतात. त्यानंतर ही जी लक्ष्मीची पावलं आहेत ना, ही जर तुम्ही बघितली तर याची साईज थोडीशी मोठी आहे, पण यामध्ये आहेत ना मला दोन कलर नाही भेटले, एकच कलर भेटला. म्हणजे आतमध्ये पूर्ण ग्रीन आहे आणि वरून ही जी पावलं आहेत ना ही पूर्ण रेडमध्ये आहे. पण तुम्ही जर ह्याची फिनिशिंग बघितली तर ही पूर्ण अशी शायनी फिनिशिंग आहे की ज्यामुळे याचा देखील लुक खरंच खूप छान दिसतो. पण प्राईसच्या मानाने मला हे थोडेसे कॉस्टली वाटले. तर हे मला 500 रुपयाला रिसीव झालेले आहेत. पण जर तुम्ही बघितलात ना तर याची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आहे. फक्त हे आहेत ना आतून पूर्ण पोकळ आहेत, म्हणजे मी आता तुम्हाला खालून दाखवलेले नाही आहेत, पण खालून हे पूर्ण पोकळ आहेत. पण तरीही दिसायला ओके वाटलं मला, पण प्राईसच्या मानाने थोडेसे महाग वाटले. तर या दोन्हीपैकी तुम्हाला कोणती पावलं चांगली वाटली हे मला नक्की सांगा. तर मी तुम्हाला ऑलरेडी दोन्हीच्या प्राईस सांगितलेल्या आहेत, मी तुम्हाला पूर्ण क्लोजअप लुक दिलेला आहे. तर कशी वाटली आजची व्हिडिओ आणि ही जी देवीची पावलं आहेत ती मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. बाय.